नमस्ते भाऊ, नगरी नगरीच्या ह्या भागामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण या भागात बघणारे सेंट सेव्हियर्स कॅथेड्रल चर्च याविषयी माहिती. आता जी काय माहिती आहे ती आपल्याला ह्या चर्चची ज्यांना चांगली माहिती आहे असे संजय आढाव हे सर देतील आणि आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध इतिहास अभ्यासक भूषण देशमुख सर. आणि आपण जे आत्ता बघतोय ते Saint Cathedral Church. तेव्हा आता मी बाकीचं जादा न बोलता जे काय आहे लाईव्ह लाईव्ह म्हणजे जसं आहे तसं तुम्हाला या नगरी नगरीच्या एपिसोडच्या माध्यमातून दाखवतो. तुम्ही ह्याचा आनंद घ्या आणि जमलं तर हे चर्च बघायला रात्री चक्कर मारा.
आज विशेष करून आम्ही प्रार्थना करतो जनाबाई खंदाळे, त्याचप्रमाणे देवदास बळवंत पवार यांच्यासाठी विशेष करून आम्ही प्रार्थना करतो. तुझ्या प्रेमळ छत्राखाली यांना आम्ही सोपविलेलं आहे आणि त्यांच्यासह तुझ्या पवित्र नावावर खरा विश्वास ठेवून निवडलेल्यांसह आमचे आयुष्य शरीर व आत्म्यासह तुझ्या शाश्वत व अनंत गौरवात परिपूर्ण व आनंदयुक्त प्रत्येकाला त्यांच्या कुटुंबियांना आशीर्वादित ठेवावं. लागणारी शक्ती सामर्थ्य परमेश्वराने त्या प्रत्येकाला पुरवावं. आणि कुठेही आपण कधीही आमच्या चर्चमध्ये यावं आणि या ठिकाणी येऊन आपण आपले डिकन सतीश तोरणे हे प्रभूच्या वचनातून आपला मार्गदर्शन करतील.
येशू ख्रिस्त आमचा प्रभू याच्याद्वारे मागतो म्हणून तो आहे. आज आम्ही ज्या वचनावर चिंतन आणि मनन करणार आहोत ते वचन म्हणजे देवाच्या अवर्णनीय दानाबद्दल त्याची स्तुती हो.
आपण जर तिकडे गेला याच्यामध्ये मोठं ह्यूम चर्च, तर तो अमेरिकेचा भाग. तुम्ही भिंगारला गेला तर तो रोमचा भाग. म्हणजे जसं काल चारुदत्त आपले जर मी ऐकत होतो, सावरकरांनी जे सांगितलं होतं की त्यांची एक प्रार्थना असते मुस्लिमांची, पण तशी आपली पण असावी असं ते सांगितलं. तसं अमेरिकेची जी भक्ती पद्धती ती तिकडे वापरली जाते, इंग्लंडची भक्ती पद्धती इकडे वापरली जाते, रोमन कॅथलिकची ते तिकडे जाते. या चर्चचं नाव आहे सेंट सेव्हियर्स कॅथेड्रल. पूर्वी हा नाशिक धर्मप्रांताच्या संदर्भामधला भाग होता. याच्यामध्ये अहमदनगर, नाशिक, मालेगाव वगैरे होता तिथे. आणि इथे याला कॅथेड्रल असं म्हटलं जातं कारण बिशपांचं अधिष्ठान या ठिकाणी आहे, किंवा ज्याला आपण त्यांचं आसन म्हणतो त्या याला कॅथेड्रल म्हणतात. आणि या चर्चला 134 वर्ष पूर्ण झाली मिशनरांपासून या ठिकाणी, आणि त्याच्यानंतर मग आपले भारतीय जे आहेत त्यांनी भक्ती चालवायला या ठिकाणी सुरुवात केली होती. जे मिशनरी या ठिकाणी आले होते, ज्यांनी चर्च बांधलं, ते त्या 150 वर्ष जेव्हा झाले तेव्हा एक ज्या बोटीनं ते आले होते त्याची प्रतिकृती त्यांनी भेट म्हणून ह्या चर्चमध्ये आतमध्ये लावलेली आहे.
इथे पाठवलं.
जसं भूषण सरांनी सांगितलं त्याप्रमाणे बाप्तिस्मा केला जातो. इथे धर्म प्रसाराचं, धर्म परिवर्तन किंवा याचं कुठलाही नाही आहे. जे मुळात ख्रिस्ती झालेले आहेत पिढ्यानपिढ्या, आता 134 वर्ष झाली म्हटल्यानंतर त्यांचेच या ठिकाणी बाप्तिस्मा आणि मंडळी दृढीकरण होतं, त्यांना शिक्षण या ठिकाणी दिलं जातं. तिथे
बाप्तिस्मा म्हणजे काय?
बाप्तिस्मा म्हणजे येशू ख्रिस्तामध्ये त्याला दृढ करणे, त्याला त्याचा ख्रिस्ती अंगीकार करून घेणे, याला आपण बाप्तिस्मा म्हणतो. तिथे
हा म्हणजे धार्मिक एक परंपरेचा विधी तो इथे.
तो धार्मिक विधी असतो, धार्मिक विधी असतो त्या.
इथे कोपऱ्यामध्ये दगडी एक तुम्हाला पात्र दिसलं असेल, त्यात
जसं येशू ख्रिस्ताचा पाण्यात बुडून बाप्तिस्मा झाला,
हा हा आहे.
पाणी असतं. आपण आधीच्या चर्चमध्ये पण बघितलं. याचं वैशिष्ट्य मागे सांगितलं होतं की त्यात पाणी कुठून ते निघून जातं ते कळत नाही, त्याचं जे छिद्र आहे ते दिसत नाही, ते पाणी नंतर त्या दगडातच कुठेतरी मुरतं असं आहे.
कळत नाही ते.
नंतर हे पुलपीट असतं पुढे जे आहे, जिथे मूर्ती येशू ख्रिस्ताची, मारिया आणि योहान तिघांच्या समोर मूर्ती आहेत. तर हेच तिकडनंच आणलेलं, इंग्लंडमधून आलेलं आहे. आणि हे सगळे म्हणजे नवीन आलेल्यांना सांगतो की हे विधी इंग्लंडमध्ये राणी एलिझाबेथचं जे church आहे, ते राजघराण्याचं जे church आहे, तिथल्याप्रमाणे हे विधी सगळे इथे होतात. तर church ऑफ लंडनची जी इमारत आहे ती इमारत आणि ही इमारत पण बऱ्यापैकी सारखी आहे. आणि नाशिक धर्मप्रांतातलं हे एकमेव कॅथेड्रल आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं कॅथेड्रल आहे. पण त्यांचे जे सर्वोच्च धर्मगुरू असतात त्यांची भक्तीची जागा असते. त्यांचा बंगला शेजारीच, मला वाटतं पलीकडेच बंगला.
हो,
आणि या सगळ्या भागाला तारकपूर नाव जे पडलेलं आहे ते तारकांचं देवालय म्हणून येशू ख्रिस्त त्यामुळे तारकपूर असं ते नाव पडलेलं आहे.
म्हणजे येशू ख्रिस्ताच्या नावावर ते तारक, तारक आणि तारण,
आणि मला वाटतं हा क्रूस पण त्या किंग्स म्हणून ते जे होते त्यांच्या स्मरणार्थ आहे.
हा त्यांनी त्यांच्या स्मरणार्थ लावलेले.
21 सप्टेंबर 1883ला ख्रिस्तार्पण झालं. तर तोही दिवस एक सणासारखा या ठिकाणी दरवर्षी साजरा केला जातो. आणि रात्री तुम्ही आला तर खूप छान सजावट पाहायला मिळेल. घंटेचा टॉवर आहे, ही पण घंटा खूप जुनी आहे. नंतर आपण सेंट मोनिकाचं स्ट्रक्चर बघितलं तर या सेंट मोनिका पण नंतरच्या काळात बांधलेलं आहे. हे 1880 ते 1883 या दरम्यान बांधकाम झालेलं आहे. नगरमधले काही church 1851चे आहेत. आपण भिंगारमधले 1858 असेल किंवा 1902 ते 1906 आपलं ख्रिस्त गल्लीतलं जे हे ह्यूम church आहे त्या सगळ्या चर्चमध्ये एक वेगळी प्रत्येकाची एक प्रथा, परंपरा, संस्कृती.
हो,
आणि जसं नगर हे येरुसलेम किंवा जेरुसलेम असं मानलं जातं. सगळ्यांनी रात्री जर वेळ असेल तर नक्की या.
आता मध्यस्थीची प्रार्थना, आपण आलो, मध्यस्थीची प्रार्थना चालू असेल तिथे कुठलंही सरकार असो, कुठलंही राज्यकर्ते असो, त्यांच्यासाठी दर रविवारी चर्चमध्ये प्रार्थना केली जाते.
सुबुद्धी देव मंत्र्यांना.
राष्ट्रपती असेल, पंतप्रधान असेल, त्यांचं अखत्यारीतलं मंत्रिमंडळ असेल, त्या सगळ्यांसाठी प्रार्थना केली जाते.
आणि सगळ्यात महत्वाचं, नगरमध्ये मराठीमध्ये सगळे विधी होतात. आणि नारायण वामन टिळक ज्यांची आपण समाधी बघितली, ज्ञानोदयचे अनेक वर्ष संपादक होते. लक्ष्मीबाई टिळक त्यांचे ते पती, ज्यांनी स्मृतिचित्र लिहिलं. नगरमध्ये आपण त्यांच्या घराला भेट दिली, माळीवाड्यामध्ये चंदूकाका सराफांच्या मागच्या बाजूला अजूनही ते कौलारू घर, ते बोरीचं झाड, तो सगळा परिसर स्मृतिचित्रामध्ये सगळं त्यांनी हे वर्णन केलेलं आहे.
हो हो.
तर आत्ता जी आपण प्रार्थना सगळ्यांनी म्हटली ती नारायण वामन टिळकांनी लिहिलेली होती. कुठं परक किंवा बाहेरून आलेलं नाही, तर आपलंच आहे. हा खूप मोठा टिळकांनी रूढ केला, त्यामुळे लोक जोडले गेले. आणि सगळ्यात महत्त्वाचं की सेवेतून परमेश्वर, सेवेतून प्रभुत्व. दवाखाने असतील, शाळा असेल, दुष्काळामध्ये मोठं काम असेल, पाणलोट क्षेत्र विकास असेल, संजयनी बरेच वर्ष काम केलं. जलसंधारणाचं हे जे अण्णा हजारेंचं किंवा पोपटराव पवारांचं काम आहे, कितीतरी वर्ष आधी ख्रिश्चन मिशनरी जे इकडे आले त्यांनी हे काम सुरू केलं. दुष्काळी गावं, डोंगरगण, आता जे आदर्श गाव म्हणून मांजरसुंभ ओळखलं जातं, किंवा आगडगाव जिथे आज अतिशय समृद्धी, माथेरानसारखा तो परिसर आहे, तर एकेकाळी अतिशय दुष्काळी होतं. पण सोशल सेंटर असेल, डॉन बॉस्को असेल, या संस्थांनी खूप मोठं काम नगर जिल्ह्यामध्ये वर्षानुवर्ष करत आलेले आहेत. इव्हन राळेगण सिद्धी आज अण्णांचं नाव आहे, पण पूर्वी या सगळ्या लोकांनी दुष्काळ पीडित दरेवाडी म्हणून गाव आहे संगमनेर तालुक्यात, दरेवाडी म्हणून आहे, खूप मोठं प्रशिक्षण केंद्र तिथे अनेक वर्षांपासून सुरू आहे.
फादर बाखर त्यांनी पांडव क्षेत्राच्या कार्यक्रमाचं
आणि ही मंडळी कुठून कुठून आली होती, कोणी जर्मनीतून आलं होतं, कोणी अमेरिकेतनं. या सगळ्या लोकांनी नगरला मोठं केलं, नगर आपलं मानलं.
आणि वडाळा प्रांत किंवा नेवासा याच्यामध्ये मिशनऱ्यांनी ज्या शाळा स्थापन केल्या तर त्याच नंतर गव्हर्नमेंटला हँडओव्हर केल्या, म्हणजे शिक्षणाचं काम पण त्या काळात सुरू केलं.
हा, सरांचा मगाशी तो प्रश्न होता, जुना करार नवा करार.
हा, येशू ख्रिस्त जो आहे त्याच्यापासून नवा करार तो केलेला होता. आणि येशू ख्रिस्ताच्या येण्याच्या संदर्भात, येशू ख्रिस्त म्हणजे पृथ्वी निर्माण होण्याचे केल्याच्या, म्हणजे एक आपण विधात्या म्हणू, परमात्मा म्हणू, जी पृथ्वीची स्थापना केली तेव्हापासून येशू ख्रिस्त होता. तर त्याच्या येण्याच्या संदर्भामध्ये संदेष्टांच्याद्वारे जे सांगत केले गेले होते त्याच्यामध्ये तो नियमशास्त्र होता. म्हणजे आता आपण बघूयात की मुस्लिम लोक जे पाळतात सगळे रीतिरिवाज त्यांचे, ते जुन्या करारामध्ये याच्याप्रमाणे. आणि येशू ख्रिस्त आल्यापासून जो नवीन करार, म्हणजे ज्या आधीच्या ज्या गोष्टी होत्या त्याच्याबद्दल येशू ख्रिस्ताने जे नवीन सांगितलं तो नवीन करार अस्तित्वात आला माणसासाठी.
आणि बायबल कुणी एकाने लिहिलेलं आहे तर अनेक वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये लिखाण ते झालेलं आहे.
हो हो.
ही वास्तू पण वरून एखाद्या क्रॉस सारखी आहे, छान खूप. तुम्ही बघितलं तर मागच्या बाजूला छोटासा गोला वर्तुळाकृती भाग आहे.
मला खात्री आहे ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल आणि ह्या चर्चचं म्हणजे कुठल्या बी चर्चचं नाताळातलं सौंदर्य बघायचं असेल तर तिथं रात्रीच्या वेळेला नक्की भेट द्या. एकदम जबरदस्त सजावट तुम्हाला पाहायला मिळते. तेव्हा हा एपिसोड आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा nagari_nagari यूट्यूब चॅनलला लवकरात लवकर 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत. तेव्हा 1 लाख सबस्क्रायबरसाठी तुम्ही त्यातला एक धागा व्हा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
Nagari_nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल nagari_nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण_डहाळे.